महादेव देवस्थान फुलवळ येथे भव्य यात्रा व कुस्तींची दंगल संपन्न. कंधार तालुक्यातील फुलवळ येथील दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महादेव देवस्थान फुलवळ येथे यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला व कुस्त्यांची रुचिक अशी सुंदर दंगल या ठिकाणी कुस्तीचे प्रथम पारितोषिक म्हणून 5051, द्वितीय पारितोषिक 3100 व तृतीय पारितोषिक 2100 या पंचक्रोशीतील शिवभक्तांनी व शौकीन जनतेने कुस्त्यांच्या दंगलीचा आनंद घेतला. पहिले पारितोषिक चटकावले दिलीप सांगळे बामणीकर यांनी कुस्ती सतीश वांजर वाडेकर सोबत होती. दिलीप सांगळे विजयी झाले व दुसरी कुस्ती शनी हसोले कोल्हापूर व विरोधी कृष्णा फुलारे दोन्ही पैलवान तेवढ्याच ताकदीने लढले असल्याने दोघांनाही अर्ध अर्ध बक्षीस वाटून दिले. त्याबरोबर तिसरी कुस्ती श्याम केंद्रे लखन कागणे, पण हे दोन्ही पैलवान तेवढ्याच ताकदीने खेळले असल्यामुळे त्यांना पण पंचांनी सोडवलं व अर्धे अर्धे बक्षीस वाटून दिलं. हा आढावा घेतला आहे आमचे फुलवळचे प्रतिनिधी दीपक बसवंते यांनी. पाहूयात याबाबत सविस्तर वृत्त.
वांदरवाडा आहे आणि बामणीचे पैलवान, वांदरवाड्याचे पैलवान आणि आमचे बामणीचे पैलवान या दोघांनी शेवटचे कुस्ती. आपला एक फोटो आमच्या त्या ठिकाणी कुस्ती आमचे कलमर सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक सरपंच नागनाथराव मंदारे आहेत आणि त्यांचे कौतुक आहे. दोघांनी कुस्ती अगदी 2 मिनिटाच्या आत आपल्या ठिकाणी सुरू होत आहे. बघा, दोन्ही पैलवान असलेले आणि फुलारे या दोघांची शेवटची.